नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माझ्यावर आरोप झाले तेव्हा राजीनामा दिला होता, दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल, अजित पवारांची प्रतिक्रिया. धस मुंडे भेटीवरून राजकारण होत असेल तर ते लोकशाहीमध्ये योग्य नाही, मुख्यमंत्री फडणवीस. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी, जितेंद्र आव्हाडांचा सरकारला इशारा, म्हणाले आम्ही महिलांना घेऊन मंत्रालयात घुसू. संदीप क्षीरसागरांनी घेतली अजित पवारांची गुप्त भेट, उपमुख्यमंत्री म्हणाले पाणी प्रश्नासाठी तो मला भेटला, कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. आणि खोटे बोलून आणि खोटी ओळख दाखवून लग्न करणे चुकीचे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून लव जिहाद कायद्याचे समर्थन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक सोळा फेब्रुवारी रविवार रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मांजरसुंबाजवळील कोळवाडी घाट पायथ्याशी पाच वाहने एकमेकांना धडकली. मांजरसुंबाकडून बीडकडे हरभरा घेऊन येणारा कंटेनर कोळवाडी घाटात अचानक समोरील वाहनाने ब्रेक लावल्याने truck, Eicher tempo, Ashok Leyland, एक कार आणि ॲटो रिक्षा ही वाहने एकमेकांना धडकून विचित्र अपघात झाला. या अपघातात चार ते पाच जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. किल्ले धारूर तालुक्यातील आसरडो हद्दीत गट नंबर एकशे त्रेपन्न मधील गायरान जमिनीवर रिलायन्स कंपनीमार्फत सोलार बसवण्याचे काम सुरू असून या गटातून चाळीस फूट रुंद व पाचशे मीटर लांबीचा रस्ता जात असून पूर्वीपासून शेतकरी हा रस्ता वापरत आहेत. लोकवर्गणीतून या रस्त्याचे काम केलेले आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी पर्यायी रस्ता करत नाहीत तसेच शेतकऱ्यांच्या तक्रारींचे निवारण होत नाही तोपर्यंत कंपनीचे काम बंद ठेवावे असे निवेदन सरपंच मंगल आबासाहेब देशमुख यांनी धारूर तहसीलदार यांना दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. परंतु तहसील प्रशासनाने या प्रकरणाची कसलीही दखल घेतलेली नसून कारवाई शून्य आहे. तरी योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी गावकरी करत आहेत.
मी रविकिरण आबासाहेब देशमुख, माजी सरपंच आसरडो या गावच्या विद्यमान सरपंच मंगल आबासाहेब देशमुख ह्या माझ्या आई आहेत. आणि हा जो रस्ता जातो हा रस्ता इथून जवळपास पन्नास शेतकऱ्याला हा रस्ता आहे. आणि तसेच ह्या गावचे परसोबा तांडा, परसोबा तांड्याकून हा रस्ता कवटी तांड्याकडे जातो, जो कवटी तांडा ह्याच गावचा भाग आहे. आणि जवळपास पन्नास शेतकऱ्यांना हा रस्ता त्यांच्या शेतासाठी जाण्यासाठी उपयोगात आलेला आहे. आत्तापर्यंत हा रस्ता पाऊलवाट होता. गावकऱ्यांनी स्वनिधीतून गोळा करून पैसे हा रस्ता बनवलेला आहे. विषय हा एका ठिकाणी ह्या ठिकाणी एकच सांगायचा आहे की ही जी मटेरियल पडलं आहे ह्या इथं सोलर प्लॅन्ट रिलायन्स कंपनीचा मंजूर झालेला आहे. ॲक्च्युअल ही जमीन काही गायरान आहे आणि काही इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्याची आहे. हे निवेदन मी नऊ तारखेला प्रशासनाला दिलेलं आहे. याच्यामध्ये सरळ सांगितलं की एकशे त्रेपन्न जमिनीमधील रिलायन्स कंपनीमार्फत सोलर बसवण्याचे काम चालू झाले. सदरील मोजणी आणि जमिनीचा ताबा चुकीच्या पद्धतीने झाला आहे आणि हा रस्त्याचा हा रस्ता चाळीस फुटाचा रस्ता मध्ये घेऊन हे काम होणार आहे. आम्हाला रिलायन्स कंपनीला एवढंच सांगायचं आहे की बाबा तुम्ही इथं यावं, प्रोजेक्ट मॅनेजर जे कोणी आहेत त्यांनी इथं यावं, ह्या रस्त्याचा काय दुसरा पर्याय काय आहे ते सांगावा. नाहीतर ही इथले गोरगरीब शेतकरी ही जी शेतात जातात त्यांचे माल आणता आणला जातो, त्याचा पर्याय काय आहे. आणि मी तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं, त्यांच्याकडून कसलंही या ठिकाणी आम्हाला लिखित स्वरूपात आलेलं नाही. उलट माननीय पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब जे की कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, त्यांचं कर्तव्यदक्षपणा आम्ही वारंवार जाणतो. त्यांना ज्या काय मदत लागेल आमच्या स्तरावर किंवा त्यांनी जे सांगतील ते आम्ही त्यांचं कामाचा फॉलोअप घेतो असतो. परंतु काल साहेबाचा फोन आला की तुम्ही ही काम अडवलं का, तर ही काम अडविलेलं नाही. ह्या गावातल्या कोण्याही माणसानं ही काम अडविलेलं नाही. फक्त दोनच मुद्दे त्या या ठिकाणी प्रशासनानं ते समजून घ्यावे. हा प्रोजेक्ट होत असताना ही जी रस्ता, ह्याला पर्यायी रस्ता काय देणार आहोत तुम्ही? आणि आजूबाजूचे शेतकरी म्हणतात की आमची जमिनीची मोजणी चुकीची झालेली, तर ही मोजणी मोजणी चुकीची होत असताना जर त्या शेतकऱ्याच्या जमिनी रिलायन्स कंपनी आणि प्रशासन आपल्या नियमाच्या आधारे घेऊन जर ताब्यात घेत असले तर हे काय बरोबर नाही. आणि संबंधित जे गुत्तेदार आहेत त्यांना माझं एकच विनंती किंवा तुमचं आमचं काहीच म्हणणं नाही, तुम्ही काम करावं, कारण एवढा मोठा प्रोजेक्ट होत असताना आम्हाला कुठल्याही कामाला अडवायचं नाही. पण हे दोन मुद्दे फक्त तुम्ही समजून घ्या. रिलायन्सचा जो कोणी प्रोजेक्ट मॅनेजर आहे त्यांनी इथे यावं आणि ह्या रस्त्याचा व्यवस्था सांगावी आणि त्या शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे तेवढं एक ऐकून घ्यावं.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड शहरात पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्या सहकार्याने सध्या वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांनी जोरदार कारवाया सुरू केल्या असून गेल्या आठवड्यातच तब्बल दोनशे रिक्षा चालकांवर दंडात्मक स्वरूपाची कारवाई केली होती. त्यामुळे रिक्षा चालकांना देखील वाहतुकीचे नियम मोडल्यामुळे तसेच कागदपत्रे नसल्याने कारवाईचा चांगला दणका बसला होता. दरम्यान दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विशाल संजय कुलकर्णी राहणार आदित्यनगर बीड यांची चोरीला गेलेली मोटारसायकल केवळ चोवीस तासांच्या आत सापडून देण्याची उल्लेखनीय कामगिरी जिल्हा वाहतूक शाखेने केली आहे. त्यामुळे नागरिकात पोलिसांच्या कामगिरीविषयी समाधान व्यक्त केले जात आहे.
भाजप आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे की धस आणि मुंडे यांच्या भेटीने मनात चलबिचल नाही, या प्रकरणात कुणीही दगाफटका करू नये हीच आमची अपेक्षा आहे. एखादा आरोपी सुटणार आहे असे ज्यावेळी आम्हाला वाटायला लागेल त्यावेळी मी आणि माझे कुटुंबीय टोकाचे पाऊल उचलणार असल्याचा गंभीर आणि निर्वाणीचा इशाराही धनंजय देशमुख यांनी यावेळी दिला. दरम्यान या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने सीआयडीला दिले आहेत. कृष्णा आंधळे याच्या नावावर पाच वाहने आणि धारूर तसेच केजमध्ये बँक खाते आहेत. त्यामुळे आता या कारवाईचा काय परिणाम होतो हे पाहावे लागणार आहे. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील तरुण शेतकरी सतीश जगन्नाथ माळकरी यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत ऊस पिकामध्ये झेंडूची बाग फुलवली आहे. दोन एकर क्षेत्रामध्ये फुलाची लागवड केली असून अंबर जातीचे पंधरा हजार रोपे गेवराई येथून आणत चार बाय दोन फुटामध्ये त्यांची लागवड केली. दोन एकराला एकूण एक लाख रुपये एवढा खर्च आला असून खर्च वजा जाता दोन लाख रुपये एवढे उत्पन्न अपेक्षित आहे. तसेच कमी कालावधीमध्ये येणारे हे पीक असल्यामुळे तरुण शेतकऱ्यांनी फुल शेतीकडे वळावे असे सतीश माळकरी यांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. धाराशिवच्या परांडा तालुक्यातील भोत्रा तलाठी सज्जाचे तलाठी एम एल कांबळे हे सज्जावर हजर राहत नसल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन परांडा तहसीलदार यांना रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की भोत्रासाठी नियुक्त तलाठी एम एल कांबळे महिन्यापासून सज्जावर आलेच नाहीत. आपली कामे बाहेरून करत आहेत. त्यांना फोन केला असता त्यांचा मोबाईल देखील बंद असतो. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा.
अं, म- कोणतं जामगाव ही गाव पिंपरखेडाचे दोन चार गाव आहेत. त्या गावचा जी तलाठी आहे कांबळे नामक व्यक्ती, ही वारंवार त्याला फोन लावला तर त्याचा फोन स्विच ऑफ असतो आणि फोन जर कधी उचलला तर दहा मिनिटात आला म्हणतो, आला म्हणतो ती परत त्याचा दोन दोन तीन तीन महिने झाला सध्यावरच येत नाही. मग सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, रमाई घरकुल आवास योजनेच्या फायली आहेत, अनेक जी काही अडचणी आहेत, प्रत्येक अडचणीला तलाट्याची गरज लागते आणि तलाठी एकदाही अं, सज्जेवरती हजर राहत नाही. म्हणून परवा मी कलेक्टर साहेबाला फोनवरती बोललो, कलेक्टर साहेबाला मेसेज पाठवल्यानंतर त्यांनी ऑफिसला पाठवला. तलाठी परवा दिवशी मला भेटल्याच्या नंतर त्याला म्हणलं बा किती वेळ लागेल, तर दहा मिनिटात येतो म्हणला, तर आला नाही. फोन लावला तर उचलत नाही. मग अशा तलाट्याला ह्याची खातेनिहाय चौकशी करून याला सस्पेंड करायला पाहिजे.
युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.